हे बघा, जर तिथून पंकजाताईंना खासदारकीची उमेदवारी दिली गेली तर मग प्रीतमताई ह्या आमदारकीला उभं राहणार आहेत का? प्रीतमताई तिथून खासदार दोनदा झालेल्या आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांना डावलून जर पंकजाताईंना दिलं तर प्रीतमताई भूमिका काय घेतात हे सुद्धा आपल्या सर्वांना बघावं लागेल. आणि धनंजय मुंडेंच्या बाबतीत बोलायचं झालं तर कदाचित येत्या काळामध्ये त्यांचा मतदारसंघ सेफ व्हावा म्हणून आज पंकजाताई दिल्लीला गेलेलं जास्त उचित ठरू शकतं, म्हणून स्वतःचं हित मनामध्ये ठेवून बहिणीला ते मदत करत असतील. पण एखादा भाऊ जर बहिणीला इलेक्शनसाठी मदत करत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. कारण का या महाराष्ट्रामध्ये एक भाऊ आता बहिणीला दिल्लीत पाठवण्यासाठी प्रयत्न करतोय आणि दुसरीकडे तसं बघितलं तर भाऊ विरुद्ध बहीण ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ही लढतसुद्धा आपल्या सर्वांना बघायला मिळणार आहे.
रोहितजी, अशोक चव्हाणांचा जो कारखाना आहे, साखर कारखाना, त्याला दीडशे कोटीची फसवणूक देण्यात आल्याची बातमी आहे.
आता ते बी जे पीकडे गेलेले आहेत, तेवढी तर मदत करतीलच. प्रवेश होण्यापूर्वी काय काय चर्चा झाली, काय काय टर्म्स अँड कंडिशन्स होत्या हे आपल्याला हळूहळू कळतील. एक राज्यसभा असू शकते, त्यानंतर दुसरी तुम्ही म्हणता तसं कारखाना असू शकते, अजून बरंच काय आहे. त्यामुळे भाजप गेल्या भाजपकडे गेल्यानंतर बरंच काय होऊ शकतं हे कुठंतरी आपल्या सर्वांना हळूहळू आता बघायला मिळेल.
सुधाकर.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.